बोला आ, नमस्कार मी पोलीस निरीक्षक विनोद इजफवार पोलीस ठाणे परंडा आज आ, भोत्रा शिवारामध्ये जी सिना नदी आहे त्या नदीच्या पात्रात जे वाट आहे त्या वाटेवरून योगेश बोरंगे नावाचा हा व्यक्ती जात असताना युवक जात असताना त्याच्यावर चैतन्य शेळके आणि इतर चार जणांनी पिस्तूलने हमला केला आहे गोळीबार केला आणि ती गोळी त्याच्या कमरेतून कमरेतून जो बाहेरचा पार्ट असतो त्याच्यातून आरपार घुसलेली आहे त्याच्यानंतर आम्ही तात्काळ घटनास्थळाकडे रवाना झालो जो जखमी होता त्याची भेट घेतली त्याची प्रकृतीची विचारपूस केली तर तो सुस्थिती दिसून आला त्याच्यानंतर त्याला जगदल मामा हॉस्पिटल या ठिकाणी रेफर करण्यात आलं पुढील उपचारासाठी त्या ठिकाणी लगेच माझा एक दुय्यमाधिकारी त्याचं त्यांचं स्टेटमेंट घेण्यासाठी तात्काळ रवाना केला हो थी। थी। मी स्वतः पोलीस स्टाफला घेऊन ज्या ठिकाणी घटना घडली होती त्या ठिकाणचे पुरावे हस्तगत करण्यासाठी त्या ठिकाणी जाऊन देखील मी काही पुरावे हस्तगत केलेले आहेत जे रक्ताचे स्टेन होतो वगैरे पडलेले होते आणि जे या गुन्ह्यातील आरोपी फरार आहेत त्यांचा शोध घेण्यासाठी देखील तीन टीम तयार करून वेगवेगळ्या ठिकाणी पाठवलेल्या आहेत तसेच आजूबाजूच्या पोलीस स्टेशनला देखील याबाबत माहिती दिलेली आहे जेव्हा स्टेटमेंट घेतलं फिर्यादीची तर त्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की ह्यांचा बऱ्याच दिवसांपासून चैतन्य की हा त्याच्याकडे मागणी करत होता पैशाची आणि त्या माही मा केलेल्या पैशाची मागणी पूर्ण न केल्यामुळे आज योगेश्वर चैतन्याने हा हमला प्राणघातक हमला केलेला आहे असं तूर्त प्राथमिक चौकशीतून आणि त्या स्टेटमेंटमधून निष्पन्न झाले धन्यवाद यातील जे आरोपी आहे ना ते त्या आरोपीवर आणखीन काय गुन्हे दाखल आहेत आपल्या ठाण्यामध्ये यापूर्वी या आरोपीवर या तीनशे एकोणऐंशी आणि तीनशे सातचा गुन्हा दाखल आहे चैतन्य शिळकेवर आणि त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने त्याच्यावर यापूर्वी एकशे दहा प्रतिबंधक कारवाई पाठवलेली आहे फौजदारी प्रक्रिया संहितेच्या अंतर्गत तसेच त्याच्यावर हद्दपारीचा प्रस्ताव देखील पाठवण्यात आलेला होता साहेब आता त्याच्यावर काय कलम लावलेले आता त्याच्यावर गोळीबार आहे त्याचे कलम लावलेले आहेत तीन पंचवीस त्याच्यानंतर पाचपेक्षा पेक्षा जास्त लोक होते त्याच्यामुळे दंगलीचे कलम देखील लावण्यात आलेले आहेत जीवानीशी मारून टाकण्याचा प्रयत्न होता त्याच्यामुळे तीनशे सात देखील त्या ठिकाणी लावण्यात चौतीस देखील कलम लावण्यात आले भारतीय दंडविधा एकूण किती आरोपी त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये एकूण पाच आरोपी आहे पाच आरोपी पाच आरोपीचे नाव निष्पन्न झाले पाच आरोपीचे नाव निष्पन्न आहे तपास कोण करते सगळे तपास याचा आणखी गुन्हा दाखल व्हायची हो प्रक्रिया चालू आहे गुन्हा दाखल झाल्याच्यानंतर सविस्तर प्रश्न नोट त्या माध्यमातून आपल्याला सगळं करायची तपासण्यात आली कर